आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद. मुलांना माझा नमस्कार. या ठिकाणी आज शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस, साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित आपल्याला या ठिकाणी शैक्षणिक साहित्याची मांडणी केलेली आहे. देखील गणितीय खेळ व जादूचा पेटारा व भाषिक खेळ या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांना आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. आज या ठिकाणी परिपाठामध्ये आपली निपुण प्रतिज्ञा घेण्यात आली. अंकांची स्थानिक किंमत व संख्यांचं वाचन, अक्षरी लेखन वाचन कशा तऱ्हेने करायचे हे देखील या ठिकाणी साहित्याचं मॉडेल या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जी अबॅकस मध्ये शंभर पर्यंत ठोकळे आहेत, दशक, यामध्ये अंक आपल्याला मोजता येण्यासाठी या ठिकाणी
स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा,
या ठिकाणी पाढे दिलेले आहेत, पाढ्यांच्या पट्ट्या, यामध्ये देवनागरी संख्या चिन्ह व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचा उपयोग या ठिकाणी आपल्याला या देवनागरी संख्या चिन्ह आहे. पाढ्यांमध्ये सर्व पाढे आणि त्याच्या पाठीमागे दिलेले जे पाढे आहेत ते देवनागरी व आंतरराष्ट्रीय या संख्या चिन्हामध्ये आपल्याला दाखवलेले आहेत.
सुखद सोहळा
हा काय टाकतो आपण? ठोकळा. हा ठोकळा. हा हा गणिती खेळ. या गणिती खेळामध्ये देखील आपण याचा वापर करून संख्या दोन अंकी तीन अंकी संख्या वाचन करू शकतो. असे इथे आपल्याकडे बरेचसे ठोकळे आहेत. इष्टिका चिठ्ठी काल आपण उदाहरणं पाहिलेली आहे. मोजण्यासाठी जी साहित्य आहे त्यामध्ये पन्नास मिली, शंभर मिलीग्रॅम, दोनशे मिली, पाव लिटर, अर्धा लिटर व एक लिटर अशा तऱ्हेनं साहित्य धारकतामध्ये मध्ये पाणी सांगा मला, म्हणजे पाणी, दूध वगैरे हे मोजण्याकरता ते कशाच्या प्रमाणात मोजलं जातं धारकता? त्याला त्याला काय नेमकी आपण म्हणतो? लिटर मध्ये मोजतो आपण, आहे की नाही? तर ते लिटरची या ठिकाणी माप आपण ठेवलेली आहेत. त्याचं देखील प्रात्यक्षिक आपण बादलीमध्ये पाणी घेऊन ते मोजायचं कसं, किती घ्यायचं, हा गणितीय खेळ आणि जादूचा पेटारा. विद्यार्थी राहतील.
उधाण आले घरा.
प्रोत्साहित करण्यास
स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा होऊ दे साजरा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा.
उपयुक्त प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद.
स्वागताचा.